Hello friends, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चपाती असो किंवा पुरी असो त्यासोबत खाण्यासाठी शेवयाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. कसं होतं, काहीतरी गोड खायची इच्छा झाली की असा गोड पदार्थ घरीच बनवला तर चविष्टही होतो आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारा असा आहे बरं का. या शेवया आहेत, गावाकडून आणलेल्या शेवया आहेत. दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे आणि एक चार मोठे चमचे साखर घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यामध्ये चार चार जे वेलची घेतलेले आहे ते सोलून नंतर थोड्याशा कुटून त्यामध्ये घालणार आहे. एक जाड बुडाची कढई ठेवायची आहे. मी जी कढई ठेवलेली थोडीशी पातळ बुडाची होती आणि एवढी कढई तापलेली की तूप पटकन त्यामध्ये गरम झालेलं आहे. गोड पदार्थ बनवत असताना शक्यतो ही कढई मी वापरते आणि ते पटकन कढई तापलेली आणि ते व्हिडिओ बनवण्याच्या नादात माझ्या लक्षात आलं नाही. दोन मोठे चमचे तूप घातलं. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला या शेवया ज्या आहेत ते छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता मी ते गॅसची फ्लेम पू पूर्णपणे लो केलेली आहे. दोन चमचे जो रवा होता तोही यामध्ये घातलेला आहे आणि हे, हे आपल्याला मंद आचेवरती छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्याचा शेवयाचा कलर छान असा चेंज होईपर्यंत आणि तुपात रवा घातला ना तो छान असा फुलून येतो. अशा पद्धतीने छान असा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला या शेवया आणि रवा भाजून घ्यायचा आहे. तूप मी जास्तच वापरलेलं आहे कारण खीर असं ना खिरीमध्ये शेवया घातल्यानंतर मोकळ्या सुटसुटीत होतात. रवा छान भाजला की खीर पण छान अशी मिळून येते आणि चवही छान लागते खिरीला. म्हणून हे थोडंसं तुम्हाला करपल्यासारखं दिसत असेल परंतु अशाच आपण भाजून घेत असताना अशाच मी भाजून घेते. छान असं एकसारख्या भाजून घेतल्या की चवीलाही छान लागतात. आता भाजून घेतल्यानंतर दूध त्यामध्ये घातलेलं आहे. मग तुम्हाला जेवढ्या प्रमाणात बनवायचं आहे तेवढं त्यामध्ये दूध ॲड करू शकता. मी साधारणतः अर्धा लिटर यामध्ये दूध घातलेलं आहे. रवा भाजून घातला की शेवयाची खीर जी आहे छान अशी एकसारखी मिळून येते. त्यामुळे मी थोडासा रवा त्यामध्ये वापरतेच. नुसती शेवयाची खीर करण्यापेक्षा दोन चमचे रवा घातला की खीर पण छान मिळून येते आणि चपातीबरोबर खाण्यासाठी छानही लागते. उकळी आल्यानंतर मंद आचेवरती थोड्या वेळासाठी शिजू द्यायचं. आता जास्तच कढई तापलेली म्हणून मी थोडासा गॅस बंद केलेला आणि पुन्हा मी गॅस चालू केलेला आहे. आता थोडीशी उकळी येऊ द्यायची, थोडंसं एकसारखं मी ढवळून घेते आणि नंतर आपल्याला मंद आचेवरती शिजू द्यायची आहे. उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती लो केलेली आहे आणि वेलची थोडीशी मी कुटून त्यामध्ये घातली. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. एकसारखं असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे तळाशीही लागणार नाही. कढई माझी थोडीशी हलकीच होती त्यामुळे मी एकसारखं छान असं ढवळून घेतलं आणि दोन मिनटामध्ये या शेवया छान अशा शिजतात. आता ही थोडीशी गरम आहे तोपर्यंत तुम्हाला घट्टसर अशी वाटणार नाही. थोडीशी थंड झाली की छान अशी घट्टसर वाटेल. त्यामध्ये मी चार चमचे साखर घातलेली आहे. साखर जास्त घालायची नाही, जास्त गोड झाली तर खाण्याची इच्छा होत नाही. अर्धा लिटर दुधाची जर तुम्हाला शेवयाची खीर जर बनवायची असेल तर चार चमचे साखर पुरेशी आहे. मग गोड तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता, परंतु हे प्रमाण जे आहे ना ते अचूक आहे. जास्त साखर घालायची गरज लागत नाही.
थोडंसं ढवळून आणखी थोड्या वेळासाठी शिजू देते. मग तुम्हाला जर वाटलं ही शेवयाची जी खीर बनवलेली आहे ती घट्टसर झालेली आहे तर नंतर थोडंसं गरम दूध त्यामध्ये ॲड करू शकता. परंतु ही परफेक्ट अशी झालेली आहे. थंड झाली की थोडीशी घट्टसर होईल आणि अशी शेवयाची खीर चपाती असो पुरी असो त्यासोबत खाण्यासाठी छान लागते. अचानक कोणी पाहुणे जरी घरी आले आणि शाकाहारी जेवणाचा जर बेत असेल तर नेहमी श्रीखंड बासुंदी बाहेरून विकत आणणं शक्य नसेल तर अशा पद्धतीने आपण खीर जर बनवून दिली तर गोड पदार्थाचं गोड पदार्थही बनवला जातोय आणि कसं शाकाहारी जेवणामध्ये काहीतरी गोड पदार्थ असला तर तो शेवयाची खीर अगदी परफेक्ट असा आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी यामध्ये घातलेले आहेत, जास्त घातलेले नाहीत. काय करतात मुलांना आवडत नाहीत मग ते साईडला नंतर काढतात. आणि तुम्ही ते पाहू शकता छान अशी घट्टसर अशी मिळून आलेली आहे. आणि कसं होतं की त्यात रवा नाही घातला की थोडंसं शेवया एका साईडला होतात, दूध एका साईडला असं दिसतं, पण रवा घातल्यामुळे अगदी परफेक्ट अशी एकसारखी शेवयाची खीर झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. मला जर गोड खायची इच्छा झाली की मी अशा पद्धतीने शेवयाची खीर बनवते आणि ज्यांना घरामध्ये गोड आवडतं त्यांच्या घरात मला वाटतं ही शेवयाची खीर बनतच असेल. तांदळाची खीर असो किंवा शेवयाची, गहू जे आहेत खपली गव्हाची खीर, अशा खिरी बनतातच. आणि शक्यतो मला जर ज्यावेळी वाटतं की आज भाजीला पण काही नाही किंवा तोंडाला चव नाही, अशा वेळेला मी ही खीर आणि चपातीबरोबर ही खीर बनवून खाते आणि मुलांना पण आवडते आणि चवीलाही छान लागते. कमी साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी अशी आहे. आणि आता तुम्ही इथे पाहू शकता थोडीशी थंड झालेली आहे आणि अगदी दाटसर अशी खीर छान अशी मिळून आलेली आहे. आणि कसं होतं की काही काही काय करतात की शेवयाची खीर बनवत असताना थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध मिक्स करतात, परंतु मी त्यामध्ये पाणी मिक्स करत नाही, पूर्णपणे दुधामध्येच ही शेवयाची खीर बनवते, त्यामुळे छान अशी चवीला छान लागते. एका डब्यामध्ये ही शेवयाची खीर मी काढलेली आहे आणि तुम्ही ते पाहू शकता. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही शेवयाची खीर तयार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.